लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इस्लामपूरमध्ये राजमाता जिजाऊ गणेश उत्सव मंडळाचा महाप्रसाद परंपरेनुसार भव्य आयोजन, हजारो भक्तांनी घेतला लाभ. इस्लामपूर शहरातील पवार गल्ली येथे राजमाता जिजाऊ गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं संध्याकाळी भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. 10 ते 12 वर्षे जुनी ही परंपरा यंदाही जपली गेली असून महाप्रसादाचे नियोजन मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय नेटक्या पद्धतीने केलं होतं. महाप्रसादाच्या सोबतच सत्यनारायणाची पूजा व महाआरतीही संपन्न झाली. यामध्ये आदित्य पाटील दाम्पत्यांच्या हस्ते पूजा व आरती करण्यात आली. या विधीमुळे भक्तांमध्ये आध्यात्मिक अनुभव आणि उत्साह द्विगुणित झाला. संध्याकाळी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी शहरातील माता भगिनी, गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारंपरिक पद्धतीने तयार करण्यात आलेला महाप्रसाद 1500 ते 2000 लोकांनी मिळवला. विविध गोड चविष्ट पदार्थामुळे उपस्थित भक्तांचे समाधान झाले आणि उत्सवाचे वातावरण अत्यंत आनंदमय राहिले. मंडळाच्या या प्रयत्नामुळे महाप्रसादाचा कार्यक्रम यशस्वी ठरला आणि उपस्थितांनी संघटनेचे कौतुक केलं. या आयोजनामुळे गणेश उत्सवाची पारंपरिक भक्ती, एकात्मता आणि सामाजिक सलोखा याचा संदेश पुन्हा एकदा अनुभवला आहे. MAHANKARYA NEWSसाठी इस्लामपूरहून हारून नालबंद.